काय भाव गेला काका? किती? एक हजार. कुठून आले तुम्ही? खडकवजून आले का?
म्हणजे नांदूर खुर्दच आहे.
हां, बरं. बघू शकता तुम्ही. बियाणं कोणतं होतं?
हे ना अंबर अंबर
आंबर आहे का? बरं, या मार्केटचा अनुभव कसा वाटला तुम्हाला?
चांगला आहे.
चांगला आहे ना? ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही बघू शकता. काय भाव गेला काका? सोळाशे रुपये गेला. कुठून आले तुम्ही? नांदुर्डीचे.
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. कोणतं बियाणं होते?
पंचगंगा.
हो, पंचगंगाचं.
पंचगंगा.
तुम्हाला या मार्केटचा अनुभव कसा वाटला? चांगला आहे ना? काय बदल करायला पाहिजे इथं काही किंवा काही अजून काही डेव्हलप केलं पाहिजे मार्केटबद्दल? तुमचं काय म्हणणं आहे? म्हणणं आहे. ठीक. तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा भेटत्या? सगळ्या सोयी सुविधा भेटता? ठीक.